समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील सांस्कृतिक विभागाच्या वतीने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक G S Salunkhe, secondary school and junior college Bhilwadi हे होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक विनोदकर व्ही एस होते. या कार्यक्रमात सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एस एस पाटील, आजच्या शिक्षक दिनाच्या प्राचार्य कुमारी हेमा सुपनेकर, उपप्राचार्य श्री अथर्व टोपे, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य professor doctor Suresh Shinde, professor doctor Kadam S D उपस्थित होते. प्रमुख पाहुणे प्राध्यापक जी एस साळुंखे सर म्हणाले की शिक्षक आणि गुरु यामध्ये फरक आहे. गुरु हा गुरुकुल पद्धतीनुसार ज्ञान देणारा होता, त्याबरोबर त्याची काळजी घेणारा होता. शिक्षक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान यांची माहिती करून देणारा, विद्यार्थ्याला स्वावलंबी बनवणारा, खेळ क्रीडेमध्ये पारंगत करणारा, उद्योग व्यवसायाचे ज्ञान देणारा असतो. ज्ञानाचा अखंड झरा वाहत ठेवणारा, निष्ठेने कर्तव्याचे पालन करणारा, भक्ती आणि श्रद्धेने विद्यार्थ्यांना मित्र बनवणारा, विश्वास आणि वात्सल्य म्हणजे शिक्षक असून तो आदर्श आणि प्रामाणिकपणाचे मूर्तिमंत उदाहरण शिक्षक आहे. विद्यार्थ्यांना अखंडपणे ज्ञानदान करणारा शिक्षक आहे. म्हणूनच आपणास जीवनाचा अर्थ खऱ्या अर्थाने कळतो, असे ते म्हणाले. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना डॉक्टर विनोदकर म्हणाले की काळ्या फळ्यावर पांढऱ्या रंगाचे अक्षरयुक्त जादू उमटवून हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात इंद्रधनुष्यासारखे रंग भरणाऱ्या शिक्षकाचे महत्त्व कायम आहे. अशा शिक्षकांचा आदर्श घेऊन मोठे व्हा, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत कुमारी आसावरी थोरात हिने केले. सूत्रसंचालन कुमारी अवंतिका स्वामी व सायली ऐवळे हिने केले. सायन्स विभागातील सहाय्यक प्राध्यापिका सौ एस बी शिनगारे व कुमारी प्राध्यापक एस के मुल्ला मॅडम यांचा सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी आजच्या प्राचार्य कुमारी हेमा सुपनेकर, उपप्राचार्य अथर्व टोपे, अनुराधा हत्तेकर, कुमारी श्रेया गेजगे, कुणाल रांजणे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी श्री सचिन शिंदे यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
विशेषतः पूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर गुरुकुल पद्धत, गुरु आश्रमात जाऊन आपणाला विद्या घ्यायला पाहिजे आणि एकंदरीत काही विशिष्ट वर्गालाच ते शिक्षण द्यायचे, सर्वांना शिक्षण देत नव्हते आणि त्यामुळं अनेक अज्ञानात राहिले, ज्ञान मिळालं नाही अशा अवस्था. आणि म्हणून गुरु आणि शिक्षक यात फरक आहे तो मी सांगणार. आजचा शिक्षक आहे तो कुठलाही वर्ग किंवा कुठलीही जातपात, कुठलाही धर्म न मानता एका ठिकाणी सर्व एकत्र येऊन तुम्हा सर्वांना हा शिक्षक शिकवत असतो आणि हा शिक्षक खरा श्रेष्ठ आहे.
प्रत्यक्षात शिक्षकाला जात, धर्म, पात, पंथ हे काही गरज नसते. त्या विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता घडवणं, त्याला दिशा दाखवणं, त्याची कौशल्य शोधणं हे काम खरं शिक्षकाचं असतं. आणि उत्तम असं मार्गदर्शन हा शिक्षक या विद्यार्थ्यांना करत असतो. त्याच्यातले एक कलागुण कोणते शिक्षक हेरत असतो आणि त्याला उपदेश पण देत असतो की तू पुढे हे करिअर निवड, तू या क्षेत्रात आघाडी घेशील, तू व्यवसायात जा. हे विद्यार्थी एक वर्ष जर हाताखाली असेल तर ताबडतोब कोणता विद्यार्थी काय होणार हे जाणून येते. आणि
त्या रिसर्च करता येत नाही, तरीसुद्धा सगळ्यात बेस्ट गुरु कोण असतो? निसर्ग असतो. कारण का निसर्ग आपल्याला लिव्ह अँड let live हा संदेश देत देत असतो. तुम्हाला या शिक्षक दिनानिमित्त दोन गोष्टी जाणवल्या असतील की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. कारण का जे शिक्षक तुम्हाला दररोज शिकवतात त्यावेळी बेंचवर बसून टाइमपास करणे, टिंगलटवाळी करणे, मध्येच उठून जाणे, हसणे, मोबाईल बघणे, हां ह्या गोष्टी तुम्ही करत असता. त्यावेळी एखादा शिक्षक शिकवत असताना किती कष्ट करतो, किती मेहनत करतो, एक प्रकरण शिकवायला किती यातना त्याला होतात याची जाणीव तुम्हाला व्हावी. आणि दुसरे वाक्य काय आहे, तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही. कारण तुम्ही आज शिक्षक दिनानिमित्त शिक्षक दिनामध्ये भाग घेतला आणि फक्त रात्री किंवा परवा वाचला असाल, पण एक शिक्षक शिकवत असताना त्याला कमीत कमी कितीतरी नॉलेज मिळवावं लागतं, अनेक पुस्तकांचं रेफरन्स बुक रेफरन्स बुकाचा अभ्यास करावा लागतो, त्यावेळी तो पाठ तो व्यवस्थित घेत असतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.